तर ईडीवरनं राज ठाकरेंनीही भाजपवर टीका केली आहे. देशात सुरू असलेलं राजकारण भविष्यात भाजपला परवडणारं नाहीये अशा शब्दात राज ठाकरेंनी भाजपवर निशाणा साधलाय. ईडी चौकशांवरनं राज ठाकरेंनी भाजपला लक्ष्य केलंय. टोलवरूनही त्यांनी पुन्हा एकदा जोरदार हल्लाबोल केलाय. आपला टोलला विरोध नाहीये, मात्र त्यात पारदर्शकता असायला हवी असं राज ठाकरेंनी सुनावलंय.
मला असं वाटतं ह्या ह्या प्रकारच्या ह्या ज्या काय कारवाया सुरू आहेत, हे सगळं अ, अशा प्रकारचं राजकारण हे अ, भविष्यात भारतीय जनता पक्षालाही परवडणार नाही. मी मागे म्हटलं होतं कसं की सत्तेचा अमरपट्टा घेऊन कोणीच आलेलं नसतं. उद्या ज्यावेळेला सत्ता बदल होईल त्यावेळेला ज्यावेळेला दाम दुमटीने दाम दुमटीने ज्यावेळेला अंगावरती हे येतील दुसरे, तेव्हा काय कराल? टोलला विरोध नाही, कळलं का? माझा जो टोल वसुलीवरती जो कॅश घेतली जाते, किती गाड्या भा-, पास होत आहेत, किती नेमका टोल वसूल होतोय, तुम्ही किती पैसे सरकारला भ-, भरलेत आणि किती पैसे तुमच्या खिशामध्ये येत आहेत, या कोणत्याही गोष्टींसाठी त्याला ट्रान्सपरन्सी नाही.